हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायचं आहे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चुरमा. त्याला खानदेशमध्ये पोळ्यांचा काला म्हणतात, मिठू काला म्हणतात आणि पोळ्यांचा चुरमा देखील म्हणतात. तर येथे मी पोळ्यांचा चुरमा बनवून घेतलेला आहे. आपल्याला पोळ्यांचा चुरा करायचा आहे हाताच्या साहाय्याने, नाहीतर आपण मिक्सी जारमध्ये टाकून एकदम बारीक पण करू शकतो. येथे मीडियम आकाराचे कांदे उभ्या आकारात कापून घेतले, थोडंसं गाजर कापून घेतलेलं आहे, एक बटाटा कापला, तिखट हिरवी मिरची कापली, जिरं, मोहरी, शेंगदाणे मूठ भरून, एक टोमॅटो आणि एक लिंबूची फोड म्हणजेच अर्धा लिंबू इथे कापून घेतलेला आहे. आता आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. बघा, आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल कोमट तापू द्यायचं, जास्त तेल तापू द्यायचं नाही, तेलचा धूर उठू द्यायचा नाही. हे बघा, एक चमचा मी इथे जिरं टाकलेलं आहे. जिरं आता मस्त तेलमध्ये तळतळल्यावरती आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली आणि याच्यामध्ये आता सुरुवातीला आपल्याला लक्षात ठेवायचं शेंगदाणे टाकायचे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि शेंगदाणे मस्त खमंग होऊ द्यायचे. त्याच्यासोबत आपल्याला टाकायचे आहेत काजू. काजू आपण अख्खे काजू नाही टाकायचे, अर्धे फोडूनच काजू टाकायचे, कारण की काजूमध्ये कधी कधी अळी किंवा काही घाण असण्याचा संभव असतो. आता शेंगदाणे आणि काजू मस्त खमंग भाजल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांद्याला पण मस्त तेलमध्ये शिजू द्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवली तरी चालेल आणि मीडियम केली तरी चालेल. लक्षात ठेवायचं, कांद्याला जास्त जाळायचं नाही आणि कच्चा देखील नाही राहू द्यायचा, त्याला तेलमध्ये मस्त शिजू द्यायचं आहे. त्याच्यासोबतच आपल्याला गाजर देखील टाकायचं आहे, बटाटा टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आणि आपल्याकडे जर घरात अजून व्हेजिटेबल असतील, जसं काही मटर असेल किंवा पत्ताकोबी असेल, ते पण आपण त्याच्यात ॲड करू शकतो. आता बघा, येथे मी एवढ्या बाकीच्या व्हेजिटेबल त्याच्यात टाकलेले आहेत, त्यांना मस्त मिक्स करून द्यायचं आणि पाच मिनटं मीडियम किंवा कमी ह्याच्यावरती शिजू द्यायचं. बटाट्याला पण शिजू द्यायचं, कांदा, गाजर यांना मस्त थोडंसं मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून ते लवकर मऊ होईल आणि शिजेल. आता आपल्याला याला मस्त मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते एका सा साईडने जळणार नाही आणि कढईला चिपकणार नाही. येथे मी जास्त तेलाचा यूज केला नाही आहे, थोडंसंच तेलाचा यूज केलेला आहे. याच्यासोबत आता आपल्याला थोडं थोडं शिजत होतं तेव्हा मी त्याच्यात टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटोला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, असं अधूनमधून परतवत राहायचं आहे आणि या व्हेजिटेबल आपल्याला थोड्याशा मस्त शिजू द्यायच्या आहेत.
हे बघा, गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि आता ऑलमोस्ट ते शिजण्यात आलं आहे. आता आपण जेव्हा आपल्याला वाटलं की ते आता शिजतंय तेव्हा आपण चेक करून घेऊ. हे बघा, इथे शिजलेले नाही आहे, तरी मी त्याला आता असं थोडंसं एक ते दोन मिनटं कमी आचेवरती अजून शिजू देते. लक्षात ठेवायचं, झाकण ठेवून वाफवून घ्यायचं नाही, नाहीतर तो टोमॅटो असतो आणि ते कांदा असतात ते एकदम मऊ पडतात आणि तो काला असं चिकट चिकट येतो, त्याच्यामुळे उघड्यावरतीच ते शिजू द्यायचं आहे. आता बघा, चार पाच मिनिटांनंतर पोटॅटो म्हणजेच बटाटा मस्त शिजून गेलेला आहे. बटाटा शिजला की समजायचं की आता याच्यातलं गाजर, कांदा हे सर्व शिजलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहेत आपल्याला थोडेसे फुटाणे. फुटाणे तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. इथे मी काही जास्त फुटाणे टाकले नाहीत, अगदी अर्धी मूठ फुटाणे टाकलेले आहेत. त्यांना पण मस्त मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, आपल्याला चुरम्याला मस्त हेल्दी करायचं आहे, त्याला त्याच्यात आपल्याला जे ड्रायफ्रूट टाकायचे असतील ते टाकू शकतो. आता याच्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे रंग येण्यासाठी. ही मिरची पावडर अजिबात तिखट नाही आहे. आता याच्यामध्ये टाकलेला आहे मी थोडासा गरम मसाला. आपल्या घरी जो गरम मसाला उपलब्ध असेल तो टाकायचा. आणि आधी तिखट होण्यासाठी तर मी तिखट हिरवी मिरचीचा वापर केला आहे, त्याच्यामुळे फक्त रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकली, थोडासा गरम मसाला टाकला आणि आता हळद टाकते. येथे आपण मस्तपैकी यांना खमंग होऊ देऊ अर्धा एक मिनटं. त्यांना खमंग झाल्यावरती त्याच्यामध्ये बघा आता मी वरून टाकून देते चुरमा. आता या सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी कमीत कमी वेळेत हेल्दी, टेस्टी, पौष्टिक असा आपला पोळ्यांचा चुरमा तयार होतो. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इतका टेस्टी तयार होतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक पण स्टेप स्किप करू नका. आता मस्त सर्व काला मिक्स झाल्यावरती त्याच्यावरती टाकून द्यायची आपल्याला धुवून घेतलेली कोथिंबीर, कापून घेतलेली तिला टाकलं. आता कोथिंबीर पण मस्त मिक्स करायची आहे. काल्याला असं एक दोन मिनटात असं मिक्स करत राहायचं आहे, कारण की तो खाली चिपकायला नको कढईला, नाहीतर खाली कढईला लागतो आणि तो चिपकून बसतो. असं मिक्स करत करत राहायचं आहे जेणेकरून तो सर्व प्रकारे व्यवस्थित शिजेल. हे बघा किती छान दिसतोय चुरमा, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आणि आपल्याला जर एकदम असं कोरडा वाटत असेल तर थोडंसं आपण पाण्याचा शिंतोडा पण त्याच्यावर टाकू शकतो. हे ते बघा, मी मस्त टेस्ट येण्यासाठी साखर टाकलेली आहे थोडीशी. साखर टाकणं ऑप्शनल आहे, ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी टाकायची, नाही तर नाही टाकायची. आणि आपल्याला असं वाटत असेल की साखर टाकली तर तो गोड होईल, तर तो गोड काही होत नाही, परंतु त्याची वेगळी छान टेस्ट येते आणि फ्लेवर येतो खूप छान. तर त्याच्यामुळे शक्यतो साखर टाकायचीच. आणि येथे मी अर्धा लिंबूची फोड त्याचा त्याच्यामधून रस टाकून दिलेला आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कमी गॅस राहू द्यायचा आणि तेव्हाही शेवटी शेवटी गॅस कधीही कमी राहू द्यायचा, अजिबात वाढवायचा नाही. बघा आता आपला इथे काला परफेक्ट झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ एक ते दोन मिनटं. आता याला मस्त कढईमध्ये मस्त वाफून घेऊ, म्हणजे शिजू देऊ. आणि कधीही काला बनवताना त्याच्यावर झाकण ठेवू नका, ते नाहीतर ते पूर्ण असं घाम येऊन ती पोळी अशी चिकट चिकट होते. येथे बघा आता एका ताटात आपण वाढतोय. बघू शकता तुम्ही किती टेस्टी असा मस्त पौष्टिक काला, हेल्दी काला तयार झालेला आहे आणि आपल्या पोळ्यासुद्धा वाया जाणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी पौष्टिक आणि टेस्टी काला तयार करू शकतात. खानदेशी मिठू काला, पोळ्यांचा चुरमा काला आपला तयार आहे. तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत साधी सिंपल रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्ही आता व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या जर नवीन असाल तर. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खात राहा, पित राहा. Bye bye, take care.